सुरुवातीलाच बातमी आहे छत्रपती संभाजीनगर मधून. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज आक्रोश मोर्चा निघणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा आक्रोश मोर्चा असेल. संतोष देशमुखांची मुलगी यात सहभागी होणार आहे. जरांगे, धस, बजरंग सोनावणे हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात हा मोर्चा जाणार आहे. या ठिकाणी प्रमुख नेते मोर्चाला संबोधित करणार असल्याची माहिती मिळते. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय. राजकारण तापलंय, ठिकठिकाणी मोर्चे निघतायत आणि आज पैठणमध्ये मोर्चा निघणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील, हा मोर्चा कधी सुरुवात होईल या मोर्चाला आणि मार्गस्थ कसा असेल हा या मोर्चाचा?
नक्कीच प्रकारचं बघितलं, संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे आज पैठणमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या मोर्चासाठी जे आहे ते मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील, आता आमदार सुरेश धस असतील, आमदार सर्जे संदीप क्षीरसागर, त्याचबरोबर बजरंग सोनवणे, छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, शिवराज भुमरे हे देखील या कार्यक्रमाच्या मोर्चाला जे आहे ते उपस्थित असणार आहे.
जी
हा मोर्चा जो आहे तो पैठणच्या स्टेडियम पासून सुरू होणार आहे. तर तो छत्रपती संभाजीनगर महा छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी जो आहे तो समारोप देखील होणार आहे. <coughs> या ठिकाणून सगळे प्रमुख नेते जे आहेत ते जनतेला संबोधित करणार आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जे आहे ते न्याय देण्यात यावे अशी मागणी याच्यामध्ये करण्यात येणार आहे.
जी जी
तर संतोष देश संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे उर्वरित आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करून त्यांचं प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टात चालून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी देखील मागणी जी आहे ती आता या मोर्चातून करण्यात येणार आहे. तर देशमुख यांच्या कुटुंबातील एक जण शासकीय नोकरीत घेण्यात यावी अशी देखील मागणी मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणार.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.